नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आताची सर्वात महत्त्वाची बातमी, भाजपा आणि शिंदे गटाचा उडालाय धुव्वा आणि महाविकास आघाडीने आपला झेंडा पुन्हा एकदा या जिल्ह्यात रोवल्याने सगळीकडेच आता विधानसभेच्या निवडणुकांचे वेध लागलेले आहे. नेमकं झालंय काय आणि ती कोणती निवडणूक होती ते आपण सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुकीच्या धक्क्यातून भाजपा आणि शिंदे गट सावरत असतानाच आता या जिल्ह्यात सुद्धा भाजपा आणि शिंदे गटाचं पानिपत झालेलं दिसत आहे आणि महाविकास आघाडीने आपला पुन्हा एकदा सर्वात मोठा विजय खेचत आणून पुन्हा एकदा आपली निर्विवाद सत्ता या जिल्ह्यात नोंदवली आहे. धुळे जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे जवळजवळ तेरा सदस्य निवडून आले व भाजपा शिंदे गटाला भोपळा मिळाला. त्यामुळे तेरा शून्य या लढतीमध्ये शिंदे गटाला आणि भाजपला धक्का मिळत महाविकास आघाडीने पुन्हा एकदा आपली सत्ता निर्विवाद स्थापन केलेली आहे. कुणाल पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी महाविकास आघाडीचे आपले सगळेच उमेदवार निवडून आणल्याने भाजपाची केंद्रात जरी सत्ता असली तरी महाराष्ट्रात मात्र त्यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीत सुद्धा असाच निकाल समोर येईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.